पहाटे स्वराने देवा शोभे अंगी गरवा. पहाटे स्वराने देवा शोभे अंगी गरवा. कोंबड्याच्या या बागेला सोड गारवारा देवा, कोंबड्याच्या या बागेला सोड गारवारा देवा.
पहाटे स्वराने देवा झोपे अंगी गारवा. पहाटे स्वराने देवा झोपे अंगी गारवा. कोंबड्याच्या या बागेला सोड गारवारा देवा, कोंबड्याच्या या बागेला सोड गारवारा देवा.
पहाटे स्वराने या स्वराने या स्वराने देवा.
पहाटे स्वराने या स्वराने या स्वराने देवा.
पहाटे स्वराने या स्वराने या स्वराने देवा.
कोंबड्याच्या या बागेला सोड गारवारा देवा, कोंबड्याच्या या बागेला सोड गारवारा देवा.
कुहुस्वर आले कहरी धरा तुम्ही गागरी.
स्वर आले प्रहरी धरा तुझिया गागरी.
नि सा सा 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 नि रे रे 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 ग ग म रे नि रे सा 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 नि सा सा नि सा नि सा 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 सा नि रे रे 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 ग ग म रे नि रे सा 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 नि सा ग रे ग नि सा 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 नि सा ग रे ग नि सा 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 नि सा.
स्वर आले प्रहरी धरा तुझिया गागरी.
दही दुधाचा हा ठेवा डोई सखिया घ्यावा.
दही दुधाचा ठेवा डोई सखिया घ्यावा.
कोंबड्याच्या या बागेला सोड गारवा देवा. कोंबड्याच्या या बागेला सोड गारवा देवा.
पहाटे स्वराने जेव्हा झोपे अंगी गारवा. पहाटे स्वराने जेव्हा झोपे अंगी गारवा. कोंबड्याच्या या बागेला सोड गारवा देवा. कोंबड्याच्या या बागेला सोड गारवा देवा.
पहाटे स्वराने देवा झोपे अंगी गारवा. पहाटे स्वराने देवा झोपे अंगी गारवा. कोंबड्याच्या या बागेला सोड गारवा देवा. कोंबड्याच्या या बागेला सोड गारवा देवा.
उषाकाळी कोंबड्याने बांग दिली. अंधार नाहीसा होऊन आकाश मोकळू लागले. पक्ष्यांच्या किलबिलाटाने दरेखुरे जाग्या झाल्या आणि गाई वासरांच्या उंबरण्याने जाग आली. बाजार जाण्याची सर्व कामे आटपली. पण काय करणार, माझ्या जीवनाच्या व्यथा कुणा कुणाला सांगू? घरी सासू आणि सासरे यांनी तर माझा छळच चालवलाय. अगदी नकोस झालाय जीव माझा मला.
राधे, ए राधे,
देवा, कोठे आहेस तू आणि काय चालवलंयस तू?
राधे, हा बघ मी इथेच आहे.
नको रे कानाशी थट्टा करू, तुझ्या भेटीची आतुरता लागली मला.
राधे, हा बघ मी इथेच आहे.
देवा, कोठे होतात आपण?
राधे, मी ज्या ठिकाणी काष्टप्रसाद सर्वत्र आहे आणि ज्या नजरेत तू मला पाहशील त्या नजरेत तुला दिसणार आहे.
ठीक आहे देवा, मी नदीकाठी पाणी भरणे आले असता तुझी आणि माझी गाठभेट झाली. चल निघते मी, नाहीतर सासू आणि सासरे रागवतील माझ्यावर.
थांब राधे, आज मी तुला जाऊ देणार नाही.
नको कान्हा, एवढ्या तर बरं नव्हे.
राधे, एक माझ्या छानसं गाणं म्हणून पाहू.
नको कान्हा, एवढ्या धरू नको.
राधे, म्हण ना माझ्यासाठी.
ठीक आहे, मी गाणं म्हणेन, पण माझी एक अट आहे.
आणि ती कोणती?
जर तुम्हाला साथ असशील तरच मी गाणं म्हणेन, नाहीतर चालले मी.
देतो तुला साथ, म्हण गाणं.
हॅलो. मोहन गोविंद कुवारे, मोहन गोविंद कुवारे यांच्याकडून खास कृष्णासाठी एकावन्न रुपयाचं पारितोषिक आले आहे. त्याचप्रमाणे आबलोली वरची पागडेवाडी, आबलोली वरची पागडेवाडी यांच्याकडून खास कृष्णासाठी एकावन्न रुपयाचं पारितोषिक आले आहे. नव विकास नमन मंडळ आबिटगाव दत्तवाडी दत्त मंदिर त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
हॅलो हॅलो त्याचप्रमाणे मनोहर करमरकर मनोहर करमरकर यांच्याकडून खास कृष्णासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. नव विकास नमन मंडळ त्यांच्या आभारी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वाट पाहती माझी घराला, हे देव वाट पाहती माझी घराला हे देवराया, नको अडवू या क्षणी तू रे कन्हैया, तू रे कन्हैया, नको अडवू या क्षणी तू रे कन्हैया, तू रे कन्हैया. वाट पाहती माझी घराला हे देवराया, वाट पाहती माझी घराला हे देवराया, नको अडवू या क्षणी तू रे कन्हैया, तू रे कन्हैया, नको अडवू या क्षणी तू रे कन्हैया, तू रे कन्हैया.
पाहतिया माझ्या घरिया, अडवू नको रे देवराया.
नको छेडू क्षणोक्षणी भीती वाटे मनी, प्रेम जपलं युगे युगान हे तू समजूनी,
प्रेम जपलं युगे युगान हे तू समजूनी, प्रेम जपलं युगे युगान हे तू समजूनी.
भुललो मी तुझ्या रूपाला ओढ तुझी मनी, हळूवार तुझ्या स्पर्शाने मन हे बहरुनी,
हळूवार तुझ्या स्पर्शाने मन हे बहरुनी, हळूवार तुझ्या स्पर्शाने मन हे बहरुनी.
लावू नको माझी घरा वाट पाहाया, लावू नको माझी वाट पहाया, नको अडू या क्षणी तू रे कन्हैया, तू रे कन्हैया, नको अडू या क्षणी तू रे कन्हैया, तू रे कन्हैया.
पाहतिया माझ्या घरिया, अडवू नको रे देवराया.
प्रातःकाळच्या शांत व प्रसन्न वातावरणात मन अगदी सुखावून जातं. आकाशातील तारे हळूहळू दिसू लागले आहेत. तो पहा, एखादा तारा आपले अस्तित्व दाखवत आहे. पक्ष्यांच्या किलबिलाटाने झाडे जागी झाली आहेत. पूर्व दिशा केसरी, गुलाबी, पिवळ्या अशा विविध रंगांच्या छटांनी भरून आली आहे. तर या गोकुळच्या ललना अजून उठल्या कशा नाही? अगं ये चंद्रा, अगं ये चंद्रा, इकडे या.
काय काय झालं तुला?
अगं तू मलाच सांगा, आपल्या मुळे बाजारची माहिती का ग?
मला तर म्हटलं माहित बघ.
चंद्रा तुला ग,
छे छे, मी तर नवीनच आहे बघ.
आणि गंगे तुला
हा हा, आलं लक्षात. ती वरच्या जी सकू मावशी आहे ना, तिला घे बोलावून.
घेते रे बोलावून. मावशी, अगं मावशी ग,
कोण आहे दारात? भाकर नाही घरात, चला व्हा मोरल्या दारात.
अगं पोरीनो, मावशी काय डोक्यावर पडली काय? अगं मावशी, आम्ही गवळ्याच्या पोरी.
कोण? गावकऱ्याच्या पोरी?
नाही ग मावशी, गवळ्याच्या पोरी.
मग का हाका मारी?
मावशी, आम्ही चाललोय बाजारी, म्हणून तुला हाका मारी.
असं होय, सोनूला झोपवते आणि येते. हा हा येते येते.
ये मग लवकर.
हॅलो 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 आबलोली वरची पागडी.
आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन.
आली हक्क तुझी भई घाई येते मी बिगीन. आली हक्क तुझी भई घाई येते मी बिगीन.
आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी वै घाई येते मी बिगीन.
आली हक्क तुझी भई घाई येते मी बिगीन. आली हक्क तुझी भई घाई येते मी बिगीन.
नका हाक मारू तुम्ही घडी घडे, लावते ढुंगाना मी काष्टी साडी. माझ्या तन गरळत लई ग फारे, झोपून त्याला मालाची भरते खडी. जरा धीर ग झोपवते त्याला मी ग झोपून, जरा धीर ग झोपवते त्याला मी ग झोपून.
जरा धीर ग झोपवते त्याला मी ग झोपून. जरा धीर ग झोपवते त्याला मी ग झोपून.
आली हाका तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाका तुझी वै घाई येते मी बिगीन.
आली हक्क तुझी भई घाई येते मी बिगीन. आली हक्क तुझी भई घाई येते मी बिगीन.
हाक येता ग तुम्हा पोरींचे, होय गडबड माझी गणी खण्याची. धनी नाही ग हाय माझा खरा, सांगते नाही तर चढे त्याच पारा. नका घाबरू का तुम्ही सयानो येते मी धावून. नका घाबरू का तुम्ही सयानो येते मी धावून.
नका घाबरू ग तुम्ही सयानो येते मी धावून. नका घाबरू ग तुम्ही सयानो येते मी धावून.
आली हाका तुझी वै घाई येते मी बिगीन. आली हाका तुझी वै येते मी बिगीन.
आली हाक तुझी भई घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी भई घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी भई घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी भई घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी भई घाई येते मी बिगीन. आली हाक तुझी भई घाई येते मी बिगीन.
उल्लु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 . उगी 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 उगी.
यांना कशाला घेऊन आलीस ग?
जा तिकडं. नाही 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 नाही, तुला कोण? तू माझं छनुल छकुल.
अगं मावशी, याला कशाला ग आणलं?
अगं दिसतंय का तुला? हो माझं. नाही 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 नाही, तू माझं छनुल छकुल, गोंडस माझं बाळ, गोंडस माझं बाळ. उल्लुलुलुलुलुलुलु. काय पाहिजे तुला? चक्की पाहिजे? नको. खाऊ पाहिजे? खाऊ पण नको. मग काय पाहिजे? पापा पाहिजे. वय पापा पाहिजे. ओ ओ कुठे दिसत नाही रे. ओ इथं बसले तू. ओ घेतलंय काय जरा? अगं मला कशा टाक मारली?
अगं मावशी, आमच्या मुली मुलीचा विचार मथुरेच्या बाजारात आमचा ठरलाय बघ.
हा अगं बरं, बाजारात म्हणताय खरं, पण तुम्ही घेतले नाही तर सांगितलं पाहिजे.
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू?
गप्प बसा, एक एक सगळं काय घेतले ती.
मावशी मावशी मी सांगू?
आई तुला खूप घाई आहे ना?
अगं मावशी मिक्की नाही, अगं मावशी मिक्की नाही, अगं मावशी मिक्की नाही.
हा हा. अगं म्हणजे मुरडतोस किती, मोडशील नाही काय? सांग एकदा काय घेतलंस ते.
अगं मावशी, मिकीने विकायला घेतलं दूध बघ दूध.
हा बरोबर, सुंदर काय केलास ग?
पायात पैंजण, हातात बांगड्या, ओठावर लाली, डोळ्यात काजळ आणि नाकात शी मावशी काय अगं फुली बघ फुली.
हा हा खूप छान. हा शेंबूड. मग असं होय.
मावशी, माझ्या साडीचं नाव सांगू?
हा हा सांग सांग सांग.
आताच सांगू?
नको, हे सर्व घरी गेल्यावर सांग.
अगं मावशी, माझ्या साडीचं नाव की नाही मला घेऊन चला.
हा हा नको नको, एवढंच नको, हो मागे. अगे बाई, अशी पुढे बाजारची तयारी झाली का?
हो झाली.
मग घेतलं काय?
मावशी घेतली बासुंदी.
आसुंदी आसुंदी. मग नेसलं काय?
मावशी आतून चमचम.
चमचम टेस्टर लावून बघायला पाहिजे पेटत काय. टेस्टर देतोस काय? जरा बघू तुला पेटत काय. मग घातलं काय?
मावशी नवऱ्याच्या नावाचं मणी मंगळसूत्र, पायात जोडवी, कमरेला कंबरपट्टा, कपाळाला कुंकू लावून चालले बाजाराला.
हा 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 बरोबर असं म्हणतेस, बरं ठीक आहे चालेल. अगे बताकडेशी पुढे.
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी,
अगं बाय बाय, अगं बाय बाय, जा जा जा, तांबे घेऊन ये.
अगं तू बोलतेस तरी काय?
मी अगं मावशी म्हटले का?
असं होय, मला वाटलं बोलत. अगं तू घेतलंस तरी काय?
अगं मावशी, मी विकत नाही, खावा बघ खावा.
वा वा वा, आणि शृंगार काय केला ग?
मावशी, माझ्या साडीचं नाव, मावशी माझ्या साडीचं नाव, मावशी माझ्या साडीचं नाव सबकुछ दिखतंय.
हा हा निव्वळ खोटी बोलते ही, काय तरी काय ही पोरं कावाची बघताय. अगं अगं चिमड्याशी पुढे.
मावशी मी सांगू, मावशी मी सांगू.
हा हा जा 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 मिस्टर जा जा जा. सांग एकदा काय घेतलं ते.
ग मावशी काय घेतली टॅक्सी, मावशी मी काय घेतली टॅक्सी, ग मावशी काय घेतली,
ग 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 अगं मेलीस मला ठोकशील नाही काय? सांग एकदा काय घेतलं ते.
ग मावशी काय घेतली टॅक्सी, घातली मी मॅक्सी, दिसे एकदम सेक्सी.
हा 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 हवालगी जमलं मॅक्सीच्या पूर्ण चॅनलला दिसतील बघ. आणि तुझ्या साडीचं नाव का?
ग मावशी मा साडीचे नाव की नाही, जाता जाता केला इशारा.
अगं तुझ्या इशारा मी पोरं तरी दिला, ही म्हातारी पण दिल बघ तुझ्या मागून. चला का बरी न.
मावशी, थांब थांब थांब.
अगं थांबली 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 थांबली.
अगं थांब थांब थांब.
अगं बोल का लवकर.
अगं मावशी, आमची तरतूद केलीस पण तुझं काय ग?
हा हा अगं माझ्या म्हातारी मुंगसच आहे काय?
ए मुंगसाचं नाही, माणसाचं माणसाचं.
हा माणसाचं माणसाचं तेच ते, that is that. अगं मी घेतलंय आधुनिक पद्धतीच्या बाजारात, आधुनिक पद्धतीचा माल बरं का.
अच्छा, मग घेतलं काय?
हा कोंबड.
कोंबड्या कशाला?
अगं तुला करायचंय काय? कोंबड बकरं ठोकतंय ना, घेऊ दे ना मला.
अच्छा घे घे.
हा
मग नेसलं काय?
तांबड
मग घातलं काय?
लांबड. आधुनिक पद्धतीचं डोरला ग, लांबड जायला ते काय गळ्याच्या खाली येतोय. हा चला ग पोरीनो.
चल ग मावशी.
मावशी.
हॅलो, सूर्यकांत चंद्रकांत भुवड यांच्याकडून.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, तो रवी हा रंग उधळतोय गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
वाट नाही साधी सुधे, मिळून जाऊया मागे न कराव कधी.
मिळून जाऊया मागे ना कराव कधी, मिळून जाऊया मागे ना कराव कधी.
वनवासे मनामध्ये पहाटे जाय गो प्रहरामध्ये.
ला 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 ला.
या घाटाची वाट चढूया गो, भीती नका कुणाच्या मनी गो. या घाटाची वाट चढूया गो, भीती नका कुणाच्या मनी गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नबीगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
मनी आनंद हा फुले पहाटे जय गो प्रहरामुळ.
पहाटे जय गो प्रहरामुळ, पहाटे जय गो प्रहरामुळ.
डोळ भरून रवी पाहिले, कर जोडून आम्ही नमन केलं.
हो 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 हो.
दिस सोन्याचा उगवलाय गो, कोण बघाली नाही दिसेना गो. दिस सोन्याचा उगवलाय गो, कोण बघाली नाही दिसेना गो.
बेगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. बेगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. नवी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. नवी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. बेगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो. बेगी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार गो.
पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. पूर्व दिशेला उजेड दिसतोय गो, रवी हा रंग उधळतोय गो. नवी शृंगार करून जाऊया चला मथुरे बाजार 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 गो.
हॅलो, उल्हास राणे.